ओ गॉड, मम्मी, सोनिया गांधी ओरडल्या. सोनिया गांधींचा गाऊन रक्ताने भरला होता. तीस ऑक्टोबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशीचा दिवस होता. इंदिरा गांधी ओडिशातील भुवनेश्वरमध्ये रॅलीला संबोधित करत होत्या. तेव्हा इंदिरा त्यांच्या पूर्वनियोजित भाषणात नसलेल्या काही ओळी बोलल्या. मी आज इथे आहे, उद्या मी कदाचित इथे नसेन. मी जगेन की नाही याची मला पर्वा नाही. मी दीर्घायुष्य जगले आणि मला अभिमान आहे की मी माझे संपूर्ण आयुष्य माझ्या जनतेच्या सेवेत घालवले आहे. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत हे करत राहीन आणि जेव्हा मी मरेन तेव्हा माझ्या रक्ताचा प्रत्येक थेंब भारताला मजबूत करण्यासाठी वापरला जाईल. नियती कधीकधी शब्दांतून उद्या येणाऱ्या दिवसाकडे इशारा करत असते. भाषणानंतर त्या राजभवनात आल्या तेव्हा राजव राज्यपाल विश्वंभरनाथ पांडे म्हणाले की तुम्ही मरणाचा उल्लेख करून मला हादरवून टाकलं आहे. यावर इंदिरा गांधी म्हणाल्या होत्या, मला प्रामाणिक आणि सत्य बोलायला आवडते. त्या दिवशी इंदिरा गांधी दिल्लीत आल्या तेव्हा त्या पार थकल्या होत्या. रात्री आरामही फार झाला नव्हता. तेव्हा सोनिया गांधी समोरच्या खोलीत होत्या. पहाटे चार वाजता त्या दम्याचं औषध घ्यायला उठल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की कशा इंदिरा गांधी त्यांच्या मागे आल्या आणि औषध शोधायला सोनियांची मदत केली. तुझी तब्येत बिघडली तर मला हाक मार, मी जागीच आहे, असं इंदिरा गांधी सोनियांना म्हणाल्या. सकाळी साडेसात वाजता त्या तयार होत्या. त्यांनी त्या दिवशी काळ्या काठाची केशरी साडी परिधान केली होती. त्यांची पहिली भेट पीटर उस्तिनोव यांच्यासोबत नियोजित होती. ते इंदिरांवरती डॉक्युमेंटरी बनवणार होते. ओडिशा दौऱ्यातही त्यांनी थोडं शूटिंग केलं होतं. दुपारी ब्रिटनचे माजी पंतप्रधान जेम्स कॅलघन आणि मिझोरामचे एक नेते त्यांना भेटणार होते. सायंकाळी ब्रिटनच्या राजकन्या ॲनासोबत त्यांचं भोजन निश्चित होतं. त्या दिवशी नाश्त्यात त्यांनी दोन टोस्ट, दोन अंडी आणि संत्र्याचा ज्यूस घेतला होता. नाश्त्यानंतर त्यांचे मेकअपमन त्यांना पावडर आणि ब्लशर लावत होते. त्यावेळी त्यांचे डॉक्टर के पी माथुर तिथे आले. ते दररोज याच वेळी येत असत. त्यांनी डॉक्टर माथुर यांना आत बोलावलं. दोघांमध्ये काही चर्चा झाली. नऊ वाजून दहा मिनिटांनी इंदिरा गांधी बाहेर आल्या तेव्हा वातावरण आल्हाददायक होतं. त्यांचे शिपाई नारायण सिंह छत्री घेऊन बाजूनं चालत होते.
त्यांच्या मागे आर के धवन आणि त्यांच्या मागे इंदिरा गांधींचे खासगी कर्मचारी नथुराम होते, तर सर्वात मागे त्यांचे खासगी सुरक्षा अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर दयाल होते. त्यांच्या मधोमध एक कर्मचारी टी सेट घेऊन आला. त्यानं पीटर उस्तिनोव यांना चहा दिला. इंदिरा जेव्हा अकबर रोडला जोडणाऱ्या विकेट गेटवर आल्या त्यावेळी त्या धवन यांच्यासोबत चर्चा करत होत्या. धवन यांनी त्यांना सांगितलं की येमेनच्या दौऱ्यावर असलेले राष्ट्रपती ग्यानी झैल सिंग यांना सायंकाळी सात वाजता दिल्लीत लँड करण्यासाठी निरोप दिला आहे. त्यांनी त्यांचे बुलेटप्रूफ जॅकेट कॅमेऱ्यात फोटोजेनिक होण्यासाठी घातले नव्हते. त्यावेळी धमक्या मिळाल्याने त्यांना बुलेटप्रूफ जॅकेट घालण्यास सांगण्यात आले होते. इंदिरा गांधी अकबर रोडला जोडणाऱ्या विकेट गेटवर पोहोचताच त्यांनी धवन यांच्या कानात काहीतरी सांगितले. गेटवर इंदिरा गांधींचा सुरक्षा रक्षक उपनिरीक्षक बेअंत आणि संतरी बूथवर कॉन्स्टेबल satvant singh स्टेनगन घेऊन उभे होते. इंदिरा गांधी नेहमीप्रमाणे पुढे गेल्या आणि बेअंत आणि सतवंत यांना नमस्ते म्हणाल्या. इतक्यात बेअंतने अडोतीस बोअरची सरकारी रिव्हॉल्व्हर इंदिरा गांधींवरती रोखली. तेव्हा इंदिरा गांधी म्हणाल्या, काय करत आहात? काही सेकंदांच्या शांततेनंतर bevant singh गोळीबार करतो. गोळी इंदिरा गांधींच्या पोटात लागते. यानंतर बेअंतने इंदिरा गांधींवरती आणखी चार गोळ्या झाडल्या. बेअंत सिंगच्या दुसऱ्या बाजूला आणखी एक शीख रक्षक बावीस वर्षीय satvant singh स्टेन गन घेऊन उभा होता. हे सर्व पाहून सतवंत घाबरला होता. तेवढ्यात बेअंत ओरडतो, गोली मारो. हे ऐकून सतवंत आपल्या मशीनगनमधील पंचवीस गोळ्या इंदिरा गांधींच्या छातीत घालतो. यावेळी स्तब्ध झालेले धवन एखाद्या पुतळ्यासारखे उभे राहतात. त्या घटनेची आठवण सांगताना धवन म्हणतात की जेव्हाही मी त्या दिवसाचा विचार करतो तेव्हा जणू मी वेडा होतो. मी त्याबद्दल विचार न करण्याचा प्रयत्न करतो. ते सांगतात, इंदिरा गांधी जमिनीवर पडल्यानंतरही सतवंतने गोळीबार सुरूच ठेवला होता. याच दरम्यान धवन आणि इतर सुरक्षा कर्मचारी रक्ताने माखलेल्या इंदिरा गांधींच्या दिशेने धावले. बेअंत आणि सतवंत यांनी कोणताही पश्चाताप न करता बंदुका खाली ठेवल्या. बेअंत म्हणाला, मला जे करायचे होते ते मी केले. आता तुम्हाला जे काय करायचे ते करा. तोपर्यंत I T B P चे जवान पोहोचले होते. त्यांनी बेअंत आणि satvant singh यांना पकडले. याच दरम्यान बेअंत सिंगवर गूढपणे गोळी झाडली गेली आणि त्याचा तात्काळ मृत्यू झाला. गोळ्यांनी छिन्न विछिन्न झालेला देह पाहून तिथं उपस्थित सहाय्यक एकमेकांना आदेश देऊ लागले. गोंधळ कसला सुरू आहे हे पाहण्यासाठी अकबर रोडवरील एक पोलीस अधिकारी दिनेश कुमार भट्ट धावतच बाहेर आले. धवन यांनी ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरला आवाज दिला, पण पलीकडून कोणताही आवाज आला नाही. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, पण कुणीच दिसलं नाही.
पंतप्रधानांच्या घरी तैनात ॲम्ब्युलन्स चालक तेव्हा चहा प्यायला बाहेर गेला होता. आता धवन अँबेसिडर आणायला सांगतात. धवन आणि सुरक्षा रक्षक दिनेश भट्ट इंदिरा गांधींना कारच्या मागच्या सीटवर बसवतात. तेव्हा सोनिया गांधी धावत येतात आणि ओरडतात, मम्मी, अरे देवा, मम्मी. सोनिया गांधी त्या दिवसाची आठवण सांगताना म्हणतात, जेव्हा मी गोळ्यांचा आवाज ऐकला तेव्हा वाटले की हा दिवाळीच्या फटाक्यांचा आवाज आहे, पण हा थोडा वेगळा होता. मी पळत बाहेर आले तर पाहिले की त्यांचे शरीर गोळ्यांनी छिन्नविछिन्न झाले होते. माझ्या सासूला अशा दुर्घटनेची कल्पना होती. त्या माझ्यासोबत याविषयी बोलल्या होत्या. त्या राहुलसोबतही बोलल्या होत्या आणि काही खास सूचनाही केल्या होत्या. अँबेसिडरमध्ये सोनिया गांधींसह धवन आणि आणखी एक सुरक्षा कर्मचारी दिनेश भट्ट बसतात. सोनिया मागच्या सीटवर बसल्या आणि इंदिरा गांधींचे डोके आपल्या मांडीवर धरले. इंदिरा गांधींना एम्समध्ये नेण्यात आले. ऑफिस टाईम असल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती. एम्सपर्यंत पोहोचायला वेळ लागत होता. या दरम्यान संपूर्ण रस्त्यावर कारमध्ये शांतता राहते. इंदिरा गांधींच्या शरीरातून सतत रक्तस्राव होत होता. त्यामुळे सोनियांचा गाऊन रक्ताने भरला होता. सुमारे साडेनऊच्या सुमारास गाडी एम्सला पोहोचते. ड्युटीवर असलेल्या ज्युनियर डॉक्टरांना एका झटक्यात जाणीव होते की रुग्ण कोण आहे आणि गुलेरिया, एम एम कपूर आणि एस बलराम यांच्यासारखे टॉप सर्जन आणि डॉक्टर काही मिनिटात तिथे तिथे पोहोचतात. इंदिरा गांधींचा इलेक्ट्रोकार्डिओग्राम लगेच करण्यात आला. इंदिरा गांधींच्या हृदयात किंचित हालचाल होत होती, तर नाडीत कोणतीही स्पंदने नव्हती. डॉक्टरांनी तातडीने रक्तस्राव थांबवण्याचा प्रयत्न केला. बाहेरून सपोर्ट देण्यात आला. शल्यचिकित्सकांनी त्यांची छाती आणि पोटावर शस्त्रक्रिया केली. यावेळी रक्तदान करण्याचे आवाहनही करण्यात आले. यानंतर एम्सबाहेर रक्तदात्यांची मोठी गर्दी झाली. ओ निगेटिव्ह रक्ताच्या अठ्ठ्याऐंशी बाटल्या चढवण्यात आल्या, पण कशाचाही उपयोग झाला नाही. एम्सचा व्ही आय पी विभाग बंद असल्यामुळे तिथे स्ट्रेचर नव्हते. त्यांना व्हीलचेअरवरून अपघात विभागात नेण्यात आले. येथे डॉक्टरांचे पथक तयार होते. या दरम्यान इंदिरा गांधींचा मृत्यू झाला होता, तरीही त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन त्यांच्या हृदयाचे ठोके पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करण्यात आला. डॉक्टरांनी सांगितले की गोळ्यांनी त्यांच्या यकृताच्या उजव्या भागाची चाळणी केली होती. त्यांच्या मोठ्या आतड्यांमध्ये सुमारे बारा छिद्रे होती आणि लहान आतड्याचेही खूप नुकसान झाले होते. त्यांच्या एका फुफ्फुसालाही गोळी लागली होती आणि पाठीचा कणाही गोळ्यांमुळे तुटला होता. फक्त त्यांचे हृदय शाबूत होते. त्यांच्या शरीरावर गोळ्यांच्या तीस खुणा होत्या आणि इंदिरा गांधींच्या शरीरामधून एकतीस गोळ्या काढण्यात आल्या होत्या.
तोपर्यंत राजीव गांधीही दिल्लीत पोहोचले होते. राजीव गांधी त्यावेळी निवडणूक प्रचारासाठी पश्चिम बंगालमध्ये गेले होते. घटनात्मक नियमानुसार जेव्हा एखाद्या पंतप्रधानांचा पदावर असताना मृत्यू झाला की दुसऱ्याला ताबडतोब शपथ घ्यावी लागते, अन्यथा सरकारचे अस्तित्व संपुष्टात येते. त्यामुळे राजीव गांधींनी पंतप्रधानपदाची शपथ घेण्याच्या काही मिनिटांपूर्वी ऑल इंडिया रेडिओला घोषणा करण्याची परवानगी देण्यात आली होती. तोपर्यंत एम्समध्ये शेकडो लोक जमा झाले होते. हळूहळू ही बातमीही पसरली की इंदिरा गांधींना दोन शिखांनी गोळ्या घातल्या. यामुळे वातावरण बदलू लागले. राष्ट्रपती ज्ञानी झैल सिंग यांच्या गाडीवर दगडफेक झाली. संध्याकाळी हॉस्पिटलमधून परतणाऱ्या लोकांनी काही भागांमध्ये तोडफोड सुरू केली. हळूहळू शीख दंगलींच्या आगीत दिल्ली जळून खाक झाली. रात्री उशिरापर्यंत दिल्लीसह देशातील अनेक शहरांमध्ये शीख विरोधी दंगली उसळल्या. गोष्ट अडोतीस वर्षे जुनी आहे. पंजाबमध्ये शीख दहशतवाद शिगेला पोहोचला होता. त्याचे नेतृत्व जरनैल सिंग भिंद्रानवाले करत होता. तेही सुवर्ण मंदिरात बसून. पाच जून एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी शीख दहशतवादाचा नायनाट करण्यासाठी ऑपरेशन ब्ल्यू स्टार सुरू करण्याचे आदेश दिले. या कारवाईत भिंद्रानवाले याच्यासह अनेकांचा मृत्यू झाला. या कारवाईत सुवर्ण मंदिराच्या काही भागाचेही नुकसान झाले. यामुळे शीख समाजातील एक वर्ग इंदिरा गांधींवरती नाराज होता. ऑपरेशन ब्ल्यू स्टारपासून इंटेलिजन्स ब्युरोला इंदिरा गांधींच्या हत्येबाबत सातत्याने माहिती मिळत होती. त्यामुळेच रॉचे माजी प्रमुख आर एन काव यांना पंतप्रधानांचे सुरक्षा सल्लागार बनवण्यात आले. यानंतर बेअंत सिंगसारख्या शीख रक्षकांना इंदिरा गांधींच्या सुरक्षा पथकातून काढून दिल्ली पोलिसांमध्ये परत पाठवण्यात आले. इंदिरा गांधींना वाटत होते की शीख रक्षकांना हटवल्याने लोकांमध्ये त्यांची शीख विरोधी प्रतिमा मजबूत होईल. यामुळे त्यांनी दिल्ली पोलिसांना शीख रक्षकांना पुन्हा नियुक्त करण्याचे आदेश दिले, ज्यात bevant singh याचाही समावेश होता. ऑपरेशन ब्ल्यू स्टारनंतर bevant singh संशयास्पद लोकांना भेटत असल्याची माहिती गुप्तचर यंत्रणांना मिळाली होती. यानंतर इंदिरा गांधींचे सुरक्षा सल्लागार आर एन काव यांच्या सल्ल्यानुसार त्यांना दिल्ली पोलिसात परत पाठवण्यात आले. पण काही दिवसांनी जेव्हा इंदिरा गांधींना याची माहिती मिळाली तेव्हा त्या म्हणाल्या की जर मी सुरक्षेतून शीख गार्डला हटवले तर संपूर्ण शीख समाजात काय संदेश जाईल आणि त्याचा काय नकारात्मक परिणाम होईल. यानंतर बेअंतला पुन्हा त्याच्या सुरक्षेत ठेवण्यात आले. एकतीस ऑक्टोबर रोजी सतवंत सिंगने पोट खराब झाल्याचा बहाणा करत स्वच्छतागृहाजवळ आपली ड्युटी लावावी अशी विनंती केली. अशा रीतीने बेअंत आणि सतवंत प्लॅन करून एकत्र तैनात झाले आणि त्यांनी इंदिरा गांधींची हत्या करत ऑपरेशन ब्ल्यू स्टारचा बदला घेतला.
उपनिरीक्षक bevant singh हा नऊ वर्षांपासून इंदिरा गांधींच्या सुरक्षेत तैनात होता. हत्येच्या काही दिवस आधी तो इंदिरा गांधींसोबत लंडनलाही गेला होता. इंदिरा गांधीही बेअंतला खूप मानायच्या आणि त्याला सरदारजी म्हणायच्या. आजीच्या मृत्यूच्या तीन दशकानंतर राहुल गांधींनी bevant singh आणि satvant singh यांची आठवण सांगताना ते त्यांचे मित्र होते असे सांगितले. बेअंतने मला बॅडमिंटन खेळायला शिकवल्याचे राहुल यांनी सांगितले होते. राहुल यांनी सांगितले की एकदा बेअंतने विचारले होते की माझी आजी कुठे झोपली होती आणि त्यांची सुरक्षा पुरेशी आहे का? त्याने मला सांगितले की जर कोणी ग्रेनेड फेकला तर तू लगेच खाली झोप. राहुल म्हणाले की मला नंतर कळले की सतवंत आणि बेअंत दिवाळीच्या दरम्यान ग्रेनेड फेकणार होते. ऑपरेशन ब्ल्यू स्टारपूर्वी bevant singh फारसा धार्मिक नव्हता असे म्हटले जाते, मात्र त्यानंतर त्याच्यात बदल दिसून आला. तो अनेकदा दिल्लीतील मोतीबाग गुरुद्वाराला भेट देऊ लागला. येथे तो त्याचे काका केहर सिंग यांना भेटायचा. एके दिवशी गुरुद्वारमध्ये ऑपरेशन ब्ल्यू स्टारची चर्चा सुरू असताना bevant singh भावूक होऊन रडू लागला. तेव्हा केहर सिंग त्याला म्हणाला, रडू नकोस, बदला घे. याच दिवशी बेअंतच्या मनात इंदिरा गांधींच्या हत्येचा विचार आला. यानंतर बेअंतने खलिस्तानी दहशतवाद्यांना भेटायला सुरुवात केली. याच दरम्यान त्यांनी इंदिरा गांधींच्या हत्येचा कट रचला होता. पोलीस चौकशीत सतवंतने सांगितले होते की सतरा ऑक्टोबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी बेअंतसोबत याविषयी त्याची चर्चा झाली होती. इंदिरा गांधींची हत्या करण्यापूर्वी सतवंत गुरुदासपूरलाही गेला होता. गुरुदासपूर हा त्यावेळी शीख कट्टरवादाचा गड होता. चोवीस तासानंतर एकतीस ऑक्टोबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी संध्याकाळी देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी राहिल्या नाही अशी बातमी येते. इंदिरा गांधींच्या दोन शीख रक्षकांनी त्यांची गोळ्या झाडून हत्या केली. देशातील जनता स्तब्ध झाली. असे म्हटले जाते की इंदिरा गांधींना त्यांच्या मृत्यूचा अंदाज आला होता. त्या त्यांचे डॉक्टर कृष्णप्रसाद माथुर यांना अनेकदा म्हणायच्या की एखाद्या दुर्घटनेत अचानक त्यांचा मृत्यू होईल आणि त्यांचे हे म्हणणे खरे ठरले.